कुठला? आपले आता टर्नला.
हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आता हे गावच्या सकाळची आंघोळी बघा.
तुमचं टायमिंग होऊन गेला आंघोळीचं. असं ओपनच पाहिजे ना बाथरूम, आहे का नाही? तिथं शॉवर पण गरम पाण्याचा, <laughs> गार नको. हम्म.
हा, मला जायला उठायला लागते.
झालं का चहा पाणी?
डोक्यावर काय नाही, मावशीचा फोटो काढाय. आता काय चांगलं निघतं, म्हातार झाले.
हं. असंच गावची आठवण.
होय गाव.
गावाला आमची हिरा मावशी आहे, आहे का नाही?
होय.
हा वाला.
कामाला कामाचे पैसे द्यायचे आहेत ना हजेरी.
सी एन जी भरायला निघाले. आईचा राखणदार आहे. बंटीला करायचं.
चला आता चाललो आम्ही. असं सजवलंय वैशालीने.
दर्शन घेतलं आम्ही दादा आजीचं आणि घराला वास्तूला नमस्कार करून निघालो.
छान आहे हो ठेवायला असं आहे ना बुद्धाचं. पांडुरंग शिंदे. दादा आजी आमची. भगवान.
ते होत नाही म्हणलं.
काय त्याला डायबिटीस एवढं नव्हतं, थोडंच
ते
लॉलीपॉप मुलांना
होतं ना
हा
पाच लाख.
डायबिटीस.
हा ते लय दिवस झाले ती झाले, पण तिला आता समजलं ना, आता दिसायचं कमी आलं.
हा, काही कळलं नाही ते, आधी चेक केलं नाही आहे ना.
हा, त्यामुळे ते हे झाले.
चिप्स आहे बघा, गाजर लाडू.
ते नाहीच म्हणले, होतच नाही म्हणले.
सांगलीला वगैरे बघून.
बघितलं सांगलीला, मिरजला, सगळीकडे दाखवलं, होतच नाही म्हणले.
हा,
माणसाला झाले रे.
ते कोरोनात
डोळं
होय काय?
इंजेक्शन
आता शरीर कमकुवत झालंय,
हा
नाही, कोरोनात इंजेक्शन मारले ते ना, त्याचा
खाणं पिणं बदललंय. हा, ते
डोळ्याला झाले बघ माणसाला.
परिणाम सर्व शरीरावर झालाय.
हार्ट अटॅकचं प्रमाण पण वाढलंय.
हं
ते काल हे
त्यांना
बायासनी झाले,
केलं की
मग
गड्यास नाही कोणाला. गड्यासनी कळतो किती एखादं
गड्याशेंना कसं नसते, ती सांगत नाही मला दिसत नाही ते, म्हणून ती गपच बसतील असं झालं.
गड्यांना पण झाले. सांगत. हा हा.
आमच्यावर दिले का?
सांगत नाही ते.
घेतलं का?
येतील का तिथंच परत? अरे येतील ना? हा.
नाही ते बघ आले, ते बघ कशी
हा, कशी ते आईच्या पोटाखाली कशा पदराखाली म्हणतात बघ ते.
कसे ते
हा.
तोंड बारीक बाहेर काढले हो.
पिल्ल तो
चालताना लय छान वाटते ती.
आले एक लाल झालाय रे, एक आता जन्मलाय.
हा तो आ हम्म, आता जलमलं एक.
राहू राहू राहू.
हा, बारा आहे ती, आठ हे झाले.
हा, आठ निघाले.
बारा ना.
आठ.
सफेद ब्लॅक.
पण नाही नाही नाही, म्हणून त्यासाठी मी पण नाही धरले.
हा, <laughs> रडायचं नाही.
हा, म्हणून
काढलं.
तोंड खुल्लं झालं.
आता रडा आणि गोळी खावा.
आणि मग गोळ्या खा, दोन गोळ्या खा आणि ते कॅप्सूल तुम्ही आणले बाबा.
काय
चला. हा.
हायवेला सोडा बंटीला.
आहे.
काल देऊन आणलंय म्हातारं.
हात केला का?
आहे हे करते ना.
इकडे इकडे.
हा ना.
चला, आठवणींचा खजिना आम्ही आता घेऊन निघालो मुंबईला आणि प्रवास बघूया. हळूहळू जाणार आहोत आम्ही. व्हिडिओला फक्त एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जावा आणि कमेंट पण करत जावा, म्हणजे मला कळेल तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय आणि गावचे व्हिडिओ हे कसे वाटतात तुम्हाला.
तिथं कुठं दारूचं दुकान आहे, हा इथं असतोय म्हणून.
तिला द्यायचं नाही. शंभर शंभर नाही नाही शंभर रुपये तिला द्यायचे, शंभर मला द्यायचे, असं त्या माणसाला सांगायचं.
देशाबद्दल.
आज भाकरी बिकरी खाल्लाय का नाही? नाही, दारू पिऊन आलाय.
दारू महत्वाची आहे, भाकरी थोडी. भाकरी काय कधी पण खाता येते.
सोडलं गाव आपण आता.
अशी नाही.
त्याला काय नाही हो. घेतली चप्पल. पैसे.
गाडीला पैसे दिले का?
परत स्वतः हात.
रात्री पण असते ना? हा.
आम्ही सगळेच शांत झालेलो. पुढचा पार्ट पाहायला या. Thank you. धन्यवाद.